जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेर नगरपालिकेच्या गलथान कारभाराची जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्याकडे लेखी तक्रार. संगमनेर नगरपालिकेच्या प्रशासन अधिकाऱ्यांची व मालमत्ता नाव नोंदणी करणाऱ्या नगरपालिकेच्या संबंधित विभागातील अधिकारी यांनी संगमनेर शहरातील नागरिकांची मुस्कटदाबी व विविध कागदपत्र आणण्यासाठी एकच सपाटा लावला व चिरीमिरी देत नसल्यामुळे शहरातील अनेक नागरिकांना विनाकारण वेठीस धरत आहे. या संदर्भातली तक्रार सोमवारी अकरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांच्या दालनात जाऊन भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते माजी उपनगराध्यक्ष जावेदभाई जहागीरदार तसेच आमदार अमोल खताळ यांचे खंदे समर्थक राहुल भोईर व तसेच मझरभाई शेख यांच्यासोबत पत्रकार सलीम शेख यांनी संगमनेर शहरात प्रांत अधिकारी म्हणून हिंगे साहेब यांची अप्पर जिल्हाधिकारी म्हणून अहिल्यानगर या ठिकाणी नुकतीच नियुक्ती झाली आहे. यांच्याकडे संगमनेर नगरपालिकेच्या प्रशासनाची व मुजोर झालेले अधिकारी व महिला अधिकारी यांनी शहरातल्या अनेक नागरिकांच्या असेसमेंटच्या उतार्यावरचे नाव नोंदवून घेण्यासाठी विविध कागदपत्राची विनाकारण मागणी करत असल्याकारणाने माजी उपनगराध्यक्ष जावेदभाई जागीरदार यांच्या व राहुल भोईर यांच्या तसेच मजहर शेख यांच्या अथक प्रयत्नातून संगमनेर शहरातील अनेक लोकांच्या नाव नोंदणीचे प्रकरण रखडले असून हे प्रकरण मार्गी लावावे म्हणून आज थेट त्यांनी जिल्हा अधिकारी कार्यालय गाठले व त्या ठिकाणी जिल्हा अधिकारी साहेब यांना तक्रार अर्ज दिले. त्यावेळी जिल्हा अधिकारी साहेब यांनी मुद्देसह चर्चा करून जावेदभाई जागीरदार यांना व नगरपालिकेचे अधिकारी शिवसाहेब यांना तात्काळ जागेवरच फोन लावून त्यांना आदेश देण्यात आले की ज्यांनी ज्यांचे नाव आहे त्यांचे नावे नोंदणी करून घेण्यात यावे, तसेच ज्या कोणी व्यक्तींना आपले नाव नोंदवायचे असल्यास त्याची सरळ तक्रार जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे देण्यात यावी, अशी माहिती त्यांनी प्रजासत्ताक न्यूज चॅनलचे सलीम शेख यांना दिली.
प्रथमतः संगमनेर शहरातल्या सर्व नागरिकांना माझा नमस्कार. मित्रांनो, काल आम्ही आमचे पक्षातले कार्यकर्ते मित्र आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेबांना भेटलो आणि संगमनेर नगरपालिकेमध्ये नागरिकांना जे अडवणूक चालू आहे, घराची नोंद, प्रॉपर्टीची नोंद करण्या नोंद करण्यासाठी असेसमेंटला तिथं नवीन जे कर्मचारी वर्ग आलेला आहे ते ऐकायलाच तयार नाही नागरिकांचा. तसं बघितलं तर नगरपालिका ऍक्टमध्ये एकशे पाच ते एकशे पस्तीस नगरपालिका अधिनियम, या महाराष्ट्र नगरपालिका अधिनियम एकोणीसशे पासष्ट चे कलम एकशे मालमत्ता करा संदर्भात नगरपालिका ऍक्ट मध्ये कलम आहे एकशे पाच ते एकशे पस्तीस पर्यंत कलम आहे त्याचे. या कलमामध्ये नगरपालिकेकडे नागरिकांना येणाऱ्या करामध्ये काही अडचणी असतील किंवा करामध्ये काही वाढ कमी जास्त झाली असेल किंवा कर टॅक्स लावायचे असेल या संदर्भात सांगितलेलं आहे. या या कलमामध्ये असा कोणताही कलमाचा उल्लेख केलेला नाही का तुम्ही प्रॉपर्टी नोंद करण्यासाठी नगरपालिकेमध्ये कागदपत्र, फक्त मालमत्तेचा पुरावा हा कायद्यामध्ये सांगितलेला आहे. मालमत्तेचा पुरावा असला तर तुमची घर प्रॉपर्टीची नोंद करणे आवश्यक आहे आणि ज्या माणसाच्या नावावर प्रॉपर्टी असेल तर त्याकडून टॅक्स वसूल करणे ही जबाबदारी नगरपालिकेची आहे. पण नवीन कर्मचारी आलेले आहेत, त्यांना धड कायदाही कळत नाही आणि आपण एखादा विचारलं त्यांना का भाई ह्या कोणत्या प्रयोजनाखाली तुम्ही हे सांगतायत, मृत्यूचा दाखला आणा, वारसाचे पत्र आणा, वकिलाचा सल्ला घ्यावा लागेल, असे वेगवेगळ्या पद्धतीच्या नागरिकांना वेगळे उत्तर द्यावं लागतात. समजा आता एकच प्रॉपर्टी समजा एकाने घेतली, मध्ये दोन लोकांनी घेतली, त्यांनी नावे नोंद केली नसेल नगरपालिकेमध्ये, पण त्याला म्हणतात की मधले दोन लोकांचे हे आणा, त्यांचे संमतीपत्र आणा, कागदपत्र आणा. इतके हेलपाटे सहा सहा महिने लोकांचे नावे नोंद करत नाही ते. आणि असे कायद्यामध्ये नगरपालिका ऍक्टमध्ये तीन कायदे आहेत. एक मालमत्ता कराचा कायदा एकोणीशे पासष्टचा कलम एकशे पाच नंतरचा एक, एक एकत्रित मालमत्ता कर आहे एकोणीसशे नियम आहे एक एकोणीसशे एकोणसत्तरचा, आणि तिसरा टॅक्सेशन लॉ आहे. या सर्व कायद्यामध्ये अशी कोणतीही प्रोव्हिजन नाही का तुम्ही वारसापत्र आणा, संमतीपत्र आणा, हे आणा. या सर्व कायद्यामध्ये असं सांगितलेलं आहे का मालमत्तेचा मालक हाच कायदेशीर पुरावा आहे आणि नगरपालिकेत तुमची नोंद झाली म्हणून तुम्ही मालक झाले असं कायद्यामध्ये नाही. अनधिकृत किंवा अधिकृत बांधकाम असेल तुमचं ते बघायचं नगरपालिकेचं काम नाही, ते नगरपालिकेची जबाबदारी एवढीच आहे. मालमत्ता नगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये असेल तर त्यांच्यावर टॅक्स बसवणे ही जबाबदारी नगरपालिकेची आहे. आणि वारंवार आपण कोणते प्रश्न विचारले त्यांना का धड त्यांना उत्तर देता येत नाही. आपण विचारले तुम्ही टिप्पणी लिहिली तर हे टिप्पणी कशाच्या आधारावर लिहिली, कोणत्या कायद्याच्या आधारावर लिहिली, कोणत्या शासनाचा कोणता जी आर जी आर असेल, असा कोणताही पुरावा नगरपालिकेकडे नसताना वारंवार नागरिकांना हेलपाटे मारावा लागतात तिथं. अशा पद्धती जेव्हा आमच्याकडे हे बाबतीत समस्या आली, आमच्याकडे आमचे मित्र आहे ते फार सक्रिय असतात, राहुल भोईर आहे आमचे मित्र, ते या कामामध्ये नागरिकांच्या विषयामध्ये फार सक्रिय असतात. त्यांच्याकडे जेव्हा हे प्रश्न आले, माझ्याकडे आले, आमचे मजरभाईकडे आले, आमचे सलीमभाई पत्रकार होते आमच्या बरोबर, त्यांच्याकडे आले, तर तेव्हा या सर्व आम्ही ठरवलं की जिल्हाधिकारी साहेबांना भेटून या संदर्भात तक्रार, आणि जिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला इतकं चांगलं पद्धतीने आम्हाला आमच्याशी चर्चा केली आणि लगेच तिथून मुख्य अधिकाऱ्यांना फोन करून सांगितलं की सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे का तुम्ही नावे नोंदचं प्रकरण न थांबवता फक्त मालमत्तेचा मालक कोण आहे, मालमत्तेचा याच्यात मी दिलेला बघा पुरावा, मालमत्तेचा हक्काचा पुरावा ग्राह्य धरला जातो. तर असं त्यांनी डायरेक्ट चीफ ऑफिसरला सांगितलं. आणि कोणी मुद्रांक शुल्क पुरावा असेल, कोणी काय केलं असेल, ही जबाबदारी त्यांची नगरपालिकेची, हे आम्ही बघू म्हणे, तुम्ही फक्त नावे नोंद करा म्हणे. तो म्हणे मी महापालिका, ते साहेब बी म्हटले तर मी महापालिका ऐकतो तो ठाण्याचं म्हणे, मला याच्याबद्दल सर्व कायदे माहिती आहे, त्यांनी कामं नाही केले तर मला माझ्या माझ्याकडे संपर्क करा, मी लगेच तुमचे प्रश्न सोडवतो. आम्हाला इतकं आनंद वाटला तिथं जाऊन, तर इतकी चांगली ट्रीटमेंट मिळाली आम्हाला माननीय जिल्हाधिकारी साहेबाकडून आणि त्यांनी लगेच तत्काळ सांगितलेलं आहे, आदेश दिले.
आणि आमचे जे सलीम भाई पत्रकार आहे, त्यांचा बी एक विषय होता, ते त्यांच्या कानावर घातल्यानंतर ते म्हणे लगेच अर्ज द्या आणि मी लगेच सुनावणी लावतो. आणि इन्स्टंट लगेच ते कामाला तयार होते. म्हणजे आम्हाला बी इतकं म- म- बरं वाटलं, कारण आम्ही तिकडे तेव्हा अर्ज आम्ही घेऊन गेलो नव्हतो सलीम भाईचा, तर ते राहून गेलं. पण ते म्हणे तुम्ही कधी बी अर्ज द्या, मी लगेच त्यांची सुनावणी लावतो म्हणे, तुमचं काम करायला करून द्यायला लावतो म्हणे त्यांना. अशा पद्धतीने नागरिकांना माझं आव्हान आहे, आपले काही अडचणी असतील नगरपालिकेच्या संदर्भातल्या तर आम्हाला अवश्य येऊन भेटा. आमचे मित्र आहे राहुल भाऊ, त्यांना बी येऊन भेटा, मजर भाईला भेटा येऊन, आमचे जे सर्व टीम आहे सर्वांना भेटा. आम्ही नागरिकांचे प्रश्न सोडण्यासाठी कटिबद्ध आहेत. थोडे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. अ, काल आम्ही अ, अहिल्यानगर येथे अ, म- सन्मान्य कलेक्टर साहेब यांना भेटण्यासाठी गेलो होतो. संगमनेर न नगर परिषदेच्या माध्यमातून जे काही अधिकारी अ, अ, लोकांचे अ, प्रश्न, जे जनसामान्यांचे छोटे छोटे प्रश्न आहेत का जे आज अ, घरपट्टीचे असेसमेंट उताराचे नोंदीचा विषय हा छोटा विषय आहे, लो- पण त्यांना इतका त्रास दिला जातो अधिकाऱ्यांकडनं. का बरेच विषय अशा जेव्हा समाजात वावरत असताना अनेक लोक असे विषय घेऊन येत असतात का बाबा आमचं असं काम आहे. तर अनेक वेळा आम्ही प- नगरपालिकेत अ, प्रयत्न केला का शिवसाहेब यांना आपल्याला अ, प्रयत्न करून आपण क- यांना मदत करायला पाहिजे, परंतु त्यावेळेस टाळाटाळ केलं जात होती. अनेक वेळेस आम्ही प्रयत्न केला, अधिकाऱ्यांना सांगितलं, अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी त्यांची मुजोरी दाखवली.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news twenty फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.